आज लाईव्हला येण्याचं कारण आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. गेल्या 2.5 वर्ष आपण या चॅनलवर खूप मेहनत करत आहे. तब्बल या चॅनलवर आपण 100पेक्षा जास्त व्हिडिओ सोडले आहेत.
इकडे येतो एक मिनिट. एक मिनिट येतो का?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब लाईव्हवर. आज यूट्यूबवर लाईव्ह येण्याचं कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवर मॉनिटायझेशन ऑप्शन ऑन झालेलं आहे. आपण गेल्या 2.5 वर्ष या चॅनलवर काम करत आहे. खूप साऱ्या व्हिडिओ अपलोड केल्या. काही व्हिडिओंवर कॉपीराईट आलं, काही म्युझिकमुळे किंवा काही कंटेंट यूज एक्स्ट्रा झाल्यामुळे. पण आता आपलं चॅनल मॉनिटाईज झाले, तर चॅनलला नक्की सपोर्ट करा. रामकृष्ण हरी सर्वांना जे यूट्यूब लाईव्हवर आपले लाईव्ह बघत आहेत. तर आपलं चॅनल मॉनिटाईज झालं आहे मित्रांनो. आपण गेल्या 2.5 वर्ष या चॅनलवर काम करत आहे आणि 2.5 वर्षाची मेहनत अक्षरशः आता या गेल्या 2-3 दिवसापूर्वी आपले साध्य झालेले आहे की आपलं चॅनल मॉनिटाईज झालं आहे. 2-3 महिन्यापूर्वी पण आपण या चॅनलवर मॉनिटायझेशन अप्लाय केलेलं, पण काही प्रॉब्लेम्स मुळे आपलं मॉनिटाईज ॲक्सेप्ट नाही झालं.
आता आपलं चॅनल मॉनिटाईज आहे, तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. ज्या लॉंग व्हिडिओ आपण रेग्युलर टाकत आहे त्या पाहत जा, शॉर्ट व्हिडिओना सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टच मुळे आपला चॅनल ग्रो होऊ शकतो. आणखी तुमच्या सपोर्टमुळेच आपलं चॅनल मॉनिटाईज झालं आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की जास्तीत जास्त सपोर्ट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओमध्ये काय एक्स्ट्रा तुम्हाला ॲड वाटत असेल की आपल्या व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम आहे की व्हिडिओमध्ये आणखी काही वेगळा कंटेंट हवा असेल तर नक्की सांगा, आपण ते ॲड करण्याचा प्रयत्न करू. आणि आपला चॅनल आपल्या भक्ती चॅनल आहे, ज्याच्यावर जास्तीत जास्त भजन कीर्तनाचे व्हिडिओ आपण गेल्या 2.5 वर्ष अपलोड करत आहे. आणि याच्या पुढे आपल्या चॅनलवर जास्तीत जास्त ब्लॉग पण येणार आहेत, ब्लॉग व्हिडिओसाठी पण आपलं चॅनल आहे, तर नक्की चॅनलला सपोर्ट करा. आणि जो कोणी आपल्या चॅनलवर आता लाईव्हला येत आहे तर नक्की लाईक करून जा. आजचा आपला टार्गेट लाईकचा टार्गेट ठेवला आहे 50. बघूया 50 लाईक होतात का, कारण आपली 1 लाख सबस्क्रायबरची फॅमिली आहे. जो कोणी लाईव्हला येत असेल त्यांनी नक्की लाईक करा. रामकृष्ण हरी सर्वांना, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जो कोणी लाईव्हला येत असेल तर नक्की चॅटमध्ये मेसेज करा, काय आपल्या चॅनलबद्दल बोलायचं असेल. आपल्या चॅनलवर जास्तीत जास्त आपल्या भजन कीर्तनाचेच व्हिडिओ अपलोड होत असतात. त्याच्यापुढे आपल्या चॅनलवर ब्लॉगचे व्हिडिओ अपलोड होणार आहेत, कोकणी ब्लॉग किंवा आपल्या पुण्यातील ब्लॉगच्या व्हिडिओ अपलोड होणार आहेत. लाईक नक्की करा जे लाईव्हला आलेत त्यांनी, कारण आपला टार्गेट आहे लाईकचा 50 टार्गेट आहे. बघूया 1 लाख सबस्क्रायबर आहेत आपल्या चॅनलवर.
रामकृष्ण हरी सर्वांना. जो कोणी लाईव्हला येत असेल, लाईव्ह पाहत असेल, त्यांनी नक्की चॅटमध्ये काही कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला रिस्पॉन्स देऊ शकतो. आपल्या चॅनलबद्दल काही विचारा किंवा चॅनलमध्ये काय तुम्हाला कोणत्या प्रकारच्या व्हिडिओ हवेत त्याच्याबद्दल मला कमेंट करा. नक्की तुम्हाला त्या मेसेजचा रिप्लाय भेटेल. आपल्या चॅनलवर गेल्या 2.5 वर्ष आपण काम करत आहोत आणि याच्यावर रेग्युलर आपल्या चॅनलवर भजन कीर्तनाच्या व्हिडिओ अपलोड होत आहेत आणि याच्या पुढे आपल्या चॅनलवर ब्लॉगसुद्धा अपलोड होणार आहेत, कोकणातील असो किंवा पुण्यातील असो. तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि या चॅनलवर आता आपल्या लाईव्हसाठी आपण आलेलो आहोत, त्याचे लाईकचा टार्गेट ठेवला आहे आपण 50. आपल्या चॅनलवरती 1 लाख सबस्क्रायबर आहेत, तर 50 लाईक होऊ शकतात. तुम्ही सपोर्ट व्यवस्थित दाखवला तर 50 लाईकचा टार्गेट आहे, तर होऊ शकतो आजचा टार्गेट. जो कोणी लाईव्ह पाहत असेल त्यांनी कमेंट करा, लाईक करा. रामकृष्ण हरी सर्वांना. आपल्या चॅनलवर एक जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल झाले ती जय जय रामकृष्ण हरी सुरुवातीची आहे, ती व्यवस्थित व्हायरल झाले, त्याच्यावर काही 90,000 व्ह्यू गेलेत. आणि मागच्या 2 रील्स होत्या आपल्या, शॉर्ट होत्या, त्या कमीत कमी 2 करोड 2 करोड अशा व्ह्यू गेलेत त्याच्यावर. त्या व्हिडिओ काही कॉपीराईट रियूज कंटेंटमुळे आपल्याला डिलीट करायला लागल्या, कारण ते आपलं त्या व्हिडिओ डिलीट केल्या नसत्या तर आपल्याला आपलं चॅनल मॉनिटाईज करताना नसतं आलं. तर आता आपलं चॅनल मॉनिटाईज आहे कारण आपण त्या व्हिडिओ डिलीट केलेले आहेत. त्यामुळे तुमचा सपोर्टची गरज आहे. जे कोणी लाईव्हला येत आहेत त्यांनी नक्की लाईक करा, कारण आजचा आपला टार्गेट आहे लाईव्हचा 50. आणि जो कोणी लाईव्हला येत असेल त्यांनी नक्की चॅटमध्ये काही मेसेज करा, SMS करा, ज्याचा आपण रिप्लाय देऊ. जर तुम्ही चॅटमध्ये काही मेसेजच नाही केला तर मी काही बोलायला आपल्याकडे नाहीच जास्त, त्यामुळे नक्की मेसेज करा. रामकृष्ण हरी सर्वांना, रामकृष्ण हरी. जे कोणी लाईव्हला येत आहेत त्यांनी नक्की चॅटमध्ये मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय भेटेल आपल्या चॅटचा.
आणि आपला टार्गेट आहे लाईकचा 50. तर बघूया आता असे 3 लाईक झालेत. पटापट जे कोणी लाईव्ह पाहत आहेत त्यांनी नक्की लाईक करा लाईव्हला. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी सर्वांना, रामकृष्ण हरी. जे कोणी लाईव्हला येत असेल त्यांनी चॅटमध्ये मेसेज नक्की करा. रामकृष्ण हरी दादा. जे कोणी लाईव्हला आले असेल त्यांनी नक्की चॅटमध्ये, लाईव्ह चॅटमध्ये welcome आहे तुमचं, नक्की मेसेज करा. आणि आपल्या आजच्या लाईव्हचं टार्गेट आहे लाईकचं 50. रामकृष्ण हरी सर्वांना.